प्रश्नावर आपण मगाशी बोललो होतो, त्या प्रश्नाकडे मी येतो की कांदा प्रश्न हा खरं तर फक्त शेतकऱ्यांपुरता मर्यादित असा प्रश्न नाही आहे, तो मध्यम वर्गाला तितकाच धोकादायक असा निर्णय जो केंद्र सरकारने घेतला आहे तो. त्या संदर्भात महाराष्ट्रातनं फारसे खासदारांनी आवाज संसदेत त्यांचा कोणाचा उठवताना दिसले नाहीत ते. तुमची काय भूमिका होती याच्यावरती? कारण की तुमच्या मतदारसंघात पण असे लोक आहेत जे कांदा पिकवतात.
सो कांद्याच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारनं जो दुर्दैवी निर्णय घेतला, दोनदा फसवलंय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. म्हणजे सुरुवातीला 40% निर्यात शुल्क लादलं आणि त्यानंतर घाईघाईने, मला अजूनही आठवतं, माननीय देवेंद्रजी फडणवीस जपानच्या दौऱ्यावर होते, आम्ही आळेफाटा चौकात रास्ता रोको आंदोलन केलं होतं, त्यांनी जपानवरून घाईघाईने ट्विट केलं होतं. महाराष्ट्राचे कृषी मंत्री दिल्लीत जाण्याच्या आधीच हे ट्विट आलं होतं की काहीतरी 2 लाख मेट्रिक टन कांदा 2410 रुपयांनी खरेदी करणार. हे करून केवळ कांद्याचे बाजारभाव पाडण्याचं पाप केलं होतं. कुठलाही शेतकरी नाही ज्याचा 2410 रुपयांनी कांदा खरेदी करण्यात आला. बरं, त्यानंतर पुन्हा जेव्हा कांद्याला चांगले भाव येतील असं दिसायला लागलं, आले 40-45 रुपये जेव्हा भाव गेले, तर सरकारनं घाईघाईने निर्यात बंदी करून टाकली. आता या निर्यात बंदीनंतर भाव इतके कोसळले की आता 5 आणि 7 रुपयांनी कांदा घालावा लागतो. त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हा फार महत्वाचा प्रश्न. बरं, हा प्रश्न एक टॅकल होत असताना कुठेतरी महागाईवर नियंत्रण आणण्यामध्ये केंद्र सरकारला सपशेल अपयश आलंय आणि त्यात पहिला जो बळी जातो तो कांदा उत्पादक शेतकऱ्याचा जातो. आता कांदा जसा आपल्याकडे पिकवला जातो तसाच पाकिस्तानातही पिकवला जातो आणि गल्फचं मार्केट असेल, युरोपचं मार्केट असेल, इथे कांदा मोठ्या प्रमाणावर हा आपल्या भागातला जातो. भारताने निर्यात बंदी लादल्यानंतर हे सगळं पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं भलं झालं. त्यांचा कांदा हा चढ्या भावानं युरोपमध्ये गेला, गल्फ कंट्रीजमध्ये गेला. मग 2019ला जे सरकार आम्हाला सांगत होतं पाकिस्तानचं कंबरडं मोडू, त्या सरकारनं भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय आणि पाकिस्तानच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं भलं केलंय. मग यावेळी आवाज नाही उठवायचा. बाकीच्या 41 खासदारांना नाही बोलतायत, बंधन आहेत असं म्हणतात. विचारायचं काम
पार्लमेंटमध्ये बाकीचे खासदार असतात, त्यांच्याशी कधी तुम्ही चर्चा होते की हे मुद्दे त्यांच्याकडनं का येत नाहीत, किंवा मग तुमचाच एकट्याचा आवाज तिथं का घुमतो?
नाही. यामध्ये सुप्रियाताईंचं आणि माझं दोघांचंच निलंबन झालं होतं. आता बाकीचे खासदार नाही म्हणून मी फार जाणीवपूर्वक हा प्रश्न किंवा पहिलंच वाक्य जे केलं की दिल्लीतून गुबुगुबू वाजल्यानंतर मान डोलवणारे नंदीबैल की महाराष्ट्राच्या हितासाठी गरजणारे वाघ, हे मायबाप जनतेने ठरवायचं.